जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव 5 सप्टेंबर 2024 रोजीचे. एक महत्त्वाची सूचना आहे. बऱ्याचशा मार्केटांमध्ये कांदा बियाणे कंपनीवाले उतरल्यामुळे आपणास काही निवडक वकले क्वालिटी बाज त्या कंपनीवाल्यांना जे आवडतील त्याचे बाजारभाव हे जास्त प्रमाणात पाहावयास मिळत आहेत, पण सरासरी ही थोडी वेगळीच आहे. तरी आपण ही बाब लक्षात घ्यावी. आज ओतूर APMCमध्ये कांदा आवक 32,595 पिशवी आली होती. बाजारभाव 7-8 वकले 431 ते 461 रुपये या भावाने 7-8 वकले विकली गेली. तर गोळे कांदे 400 ते 431 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे सुपर 350 रुपयापासून 420 रुपयापर्यंत विक्री झाली. तर गोलटा गोलटी कांदे 250 ते 370 रुपये असा बाजारभाव होता. बदले कांदे 100 ते 300 रुपयापर्यंत विकले गेले. ओतूर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.